नमस्कार, आज आपण बनवणार आहोत pakatle rava ladoo. झालेत ना एकदम मऊ आणि खुसखुशीत. बऱ्याच जणांना pakatle rava ladoo म्हटले का खायला तर आवडतात, पण करणे टाळतात. कारण म्हणजे त्याचे प्रमाण. पाक कसा परफेक्ट बनवायचा, तसेच तुपाचे प्रमाणही किती घ्यावे, सर्व काही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. pakatle rava ladoo बनवण्यासाठी इथे सर्वात पहिले पाक बनवायला 1.5 ग्लास म्हणजेच 400 ग्रॅम साखर आणि त्याच ग्लासने 1 ग्लास पाणी असे प्रमाण घेतलेले आहे. 500 ग्रॅम रव्याचे लाडू बांधण्यासाठी हे अगदी अचूक प्रमाण आहे. लो टू मीडियम हीटवर हा पाक मध्ये मध्ये ढवळत शिजवून घेऊ. एकीकडे पाक शिजतोय तोपर्यंत एका ओल्या नारळाचा किस अगदी मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचा आहे. पाकातल्या लाडूमध्ये ओल्या नारळाची चव खूप छान उतरते. खोबरे थोडे भाजून झाले का तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालून खोबऱ्यासोबत तेही भाजून घ्यायचे आहेत. इथे आपण काजू, बदाम, पिस्ता आणि चारोळी घेतलेली आहे. मनुके सर्वात शेवटी घालणार आहोत. खोबऱ्यामधील मॉइश्चर निघून जाऊन ड्राय झाले की ते काढून घेऊयात. इथे आपण ज्या ग्लासने साखर आणि पाणी मापले होते त्याच ग्लासने 2.5 ग्लास बारीक रवा घेतलेला आहे. वजनी प्रमाण पाहिलात तर 500 ग्रॅम रवा घेतला आहे. कढईमध्ये घेऊन मंद आचेवरच हलकासा गरम झाला की त्यामध्ये तूप घालूयात. इथे आपण 4 टेबलस्पूनच तूप वापरलेले आहे. तूप एवढेच घालायचे आहे की रवा फक्त असा ओलसर होईल, कारण पाकातल्या लाडूमध्ये तुपाचे प्रमाण थोडे जरी जास्त झाले तर लाडू आकार घेणार नाही. एक वेळ कमी झाले तर नंतर घेता येईल, त्यामुळे आधीच बेताने तूप वापरायचे आहे. रवा मंद आचेवर भाजेपर्यंत पाकाचे स्टेटस बघूयात. इथे आपल्याला पाक एक तारी बनवायचा आहे. अशा प्रकारे 2 बोटांमध्ये पाक चेक करायचा आहे. अशा प्रकारे बोटांमध्ये एक तार आली की समजायचे आपला पाक तयार आहे. खोबरे आणि रवा भाजताना मध्ये मध्ये सतत पाक चेक करायचा आहे. इथे आपला पाकही तयार आहे. आता यात थोडे केसर घालूयात, जे पूर्णपणे ऐच्छिक आहे, आणि वेलची आणि जायफळची पूड घालून गॅस बंद करूयात. लो टू मीडियम हीटवरच रवा अशा प्रकारे बदामी रंगावर भाजून घेऊन त्यामध्ये भाजून ठेवलेले ओले खोबरे आणि ड्रायफ्रुट्स मिक्स करूयात आणि आता मनुकेही ॲड करूयात. आता तयार केलेला पाक हळूहळू ओतून घ्यायचा आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून 2 मिनिटांसाठी फक्त झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनिटांनी लगेच गॅस बंद करून झाकण ठेवूनच रवा पाकामध्ये व्यवस्थित मुरून द्यायचा आहे.
आता हे झाकण काढून पाहूयात. तुम्ही मिश्रणाचे टेक्स्चर पाहू शकता. रवा पाकामध्ये व्यवस्थित फुललेला आहे. आता एका भांड्यात काढून घ्यायचे आणि हाताला सोसेल एवढे थंड करून घेऊयात. आता हे मिश्रण एकदम कोमट झालेले आहे. आता लगेच लाडू पूर्ण वळून न घेता असे गोळे करून त्याचे भाग करून घेऊयात. तोपर्यंत मिश्रण पूर्ण थंड होते आणि नंतर लाडूचा व्यवस्थित आकार वळता येतो. पाकातले लाडू बनवण्यासाठी जिन्नसही फार थोडे लागतात आणि प्रमाण योग्य घेतले ना तर लाडू परफेक्टच होतील. त्यामुळे नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.